नमस्कार, मी मलकापूर शहराच्या विकासाच्या अनुषंगाने आज मलकापूर शहराचा जो विकास झालाय ते केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीने आणि योजनांमधून झालेला आहे. आज मलकापूर शहराची वाढ, विकास हा अत्यंत प्रचंड गतीने होतोय. त्यामुळे ह्या सर्व योजनांचं बळकटीकरण करणं, चोवीस बाय सात योजना असेल, सांडपाणी प्रक्रिया असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल किंवा मूलभूत सुविधा असतील, ज्या योजना आहेत ह्या राबवण्याकरता शासनाच्या मदतीची आवश्यकता आहे. मलकापूरचा विकास आराखडा असेल, त्या सर्व आरक्षण विकसित करणं, त्यांना मोबदला देणं, मार्केट यार्ड नांदलापूर रस्ता असेल त्याचा भूसंपादन त्याचा मोबदला असेल किंवा गेली दोन हजार ते दोन हजार चोवीस पर्यंत जी मंडळी माझ्यावर काम करतायत, माझ्या विश्वासावर आपण सगळं कामकाज करतोय, त्यांचे अनेक प्रश्न या विकासाच्या अनुषंगाने आहेत. याची सोडवणूक होणं आणि त्यांना न्याय देणं याकरता आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्यावर चर्चा करून निर्णय करून आज भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
प्रवेश केव्हा आहे, किती तारखेला प्रवेश आहे, कुणाच्या हस्ते प्रवेश?
आता प्रवेशा बाबतीमध्ये या बाबतीमध्ये अतुल बाबा आपल्याशी बोलतील.